बाबा ना? कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खर सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी कणकवलीत शहर विकास आघाडीला पाठिंबा देण्याबाबत विचार करू असं मोठं विधान आमदार निलेश राणे आम्हाला जसं राणे साहेब सांगतील तसं आम्ही करू आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं राणेसाहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे तशी काय शक्यता होईल असं मला वाटत नाही पुढचं पुढे बघू सरकार असंही म्हणाले होते की दहा दहा हा सन्मानजनक फर्म्युला आहे दोन नगर दोन नगराध्यक्ष आणि दोन दोन नगराध्यक्षांनी दहाचा फॉर्म्युला असा त्यांनी म्हटलंय मात्र भाजपने इथल्या भाजपने मात्र सोळा चार असा फॉर्म्युला ठेवला होता याकडे कसं बघता नाही मी बघतच नाही कशाला <laughs> बघू आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युलावर चर्चा करतायत आमच्या अस्तित्वाची चर्चा करतायत त्यांनी आमच्या आमचे फटाके आणि आमच्या आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी तीन तारखेला म्हणून माझं काय कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे जिल्ह्याच्या विकासावर आहे तिथून तसोभारी मी त्याच्यामध्ये हलणार नाही प्रचारासाठी नेते मंडळी कोण येणार आहे ते आता बघू आता बघू आता आता कसं सांगणार तुम्ही काय नाव सुचवा मग आम्ही बोलतो चे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी अपक्ष उमेदवार दाखल करताना इतर जे सगळे पक्ष आहेत अगदी त्यांनी म्हणजे आपली शिवसेना आहे त्यांना सुद्धा आपल्या आपल्यासोबत या आणि शहर विकास मदत करा असं आवाहन केलंय कसं के हो विचार करतो करतो आम्ही विचार का नाही करावं आम्ही आघाड आम्ही युतीसाठी प्रयत्न केले तुम्हाला परत परत सांगतो सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून आमच्याबरोबर काही लोकांनी युती करायची नव्हती नाही झाली काही लोकांना करायची आहे होणार जग